Preview.
Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुक्यातील ठाणा पेट्रोल पंप येथील डॉक्टर निन्नी रईसा भोतमांगे या लेकीने मिसेस इंडिया स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकाविला असून देशपातळीवर भंडारा जिल्ह्यासह जवाहरनगर परिसराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. आठ ते दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत दिल्लीजवळील I T C Dwarka येथे मिसेस इंडिया क्वीन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध बॉलिवूड स्टार अमन वर्मा, अश्नीर ग्रोवर, रितिका यादव व विनय यादवा यांच्या हस्ते मिसेस इंडिया क्वीन दोन हजार चोवीसच्या स्पर्धेतील दुसऱ्या क्रमांकाच्या राणीच्या मुकुटांनी सन्मानित करण्यात आले. यात डॉक्टर निन्नी भोतमांगे यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला. डॉक्टर निन्नी रईसा भोतमांगे यांच्या यशाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.